लातूर शहरामध्ये आज या ठिकाणी लीगल अवेअरनेसच्या संदर्भामध्ये एक Maharashtra Federation of Women Lawyers, त्याचबरोबर दयानंद विधी महाविद्यालय, जिल्हा वकील मंडळ लातूर यांच्या सगळ्यांच्या वतीनं Cyber Security आणि क्राईम या संदर्भामध्ये एक छान प्रोग्राम संपन्न झाला. दयानंद सभागृहामध्ये होता आणि बऱ्याचशा मंडळींनी या कार्यक्रमाला इथं उपस्थिती लावली होती आणि चांगला रिस्पॉन्स लातूर शहरामधून या कार्यक्रमासाठी भेटला. या कार्यक्रमाच्या आयोजकांपैकी एक असलेल्या ॲडव्होकेट जयश्री पाटील मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, कसा रिस्पॉन्स राहिला लातूरकरांचा?
चांगला राहिला, खूप चांगला राहिला. आणि लॉ कॉलेजचे तर सगळेच विद्यार्थी होते.
ओके.
आमच्या ॲडव्होकेटीस जवळजवळ 20-25 जणी ॲडव्होकेट्स आहेत. आमचे सर आले होते, म्हणजे अण्णारावजी पाटील आले होते, बळवंत जाधव आले होते.
ओके, बर बर.
चांगला रिस्पॉन्स आहे.
काय काय याच्यामध्ये मार्गदर्शन झालं या कार्यक्रमामध्ये?
आणि आता सायबर सिक्युरिटीबद्दल डॉक्टर विकास नाईक सरांनी प्रोजेक्टर लावून माहिती दिली की तुम्ही कसे प्रिकॉशन्स घ्यायचे किंवा फ्रॉडपासून कसं लांब राहायचं, पैशाचे व्यवहार, पैशाचं आपल्या भारतामध्ये किती वाढलेलं आहे, ऑनलाईन बँकिंग वाढलेलं आहे, त्याचबरोबर फ्रॉड करण्याची संधी पण बरेच वाढलेले आहेत, तर त्याच्यापासून कशी काळजी घ्यायची हे सांगितलं.
बरोबर बरोबर. ओके ओके, म्हणजे एकंदरीत चांगला रिस्पॉन्स होता.
छान रिस्पॉन्स होता.
ओके, तर लातूर शहरामध्ये अतिशय चांगला रिस्पॉन्स इथं, विशेष करून विद्यार्थी पण या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने आले होते. आपण आणखी मॅडमसोबत चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत सहाय्यक पोलीस निरीक्षक मॅडम गावडे मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, महिलांच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीचे सायबरमध्ये फ्रॉड होतात, काय अनुभव आहे तुम्हाला? मी पकडतो.
सायबरचे फ्रॉड हे फक्त महिलांच्या संदर्भातच नाही, पण आजकाल आपण जे बघतो याच्यामध्ये इकॉनॉमिक फ्रॉड जास्त प्रमाणात वाढलेला आहे.
हां हां हां. Okay okay.
तर मला असं वाटतं की ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीसोबत इकॉनॉमिक फ्रॉड होतो त्यावेळेस तो पूर्णतः संपलेला असतो.
बरोबर.
कारण आपण म्हणतो पैसा सर्वस्व नाही आहे, पण पैशाशिवाय काही होत पण नाही. त्यामुळे असे अवेअरनेस प्रोग्राम जे आहेत हे जास्तीत जास्त घेण्यात यावे. कारण फक्त पोलीस आणि ॲडव्होकेट्स यांच्यामध्ये अवेअरनेस होऊन उपयोग नाही आहे, तर सगळ्या पब्लिकमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये हा अवेअरनेस होणं गरजेचं आहे, जेणेकरून हा फ्रॉड, सायबरचे जे फ्रॉड आहेत ते कमीत कमी होतील आणि त्यामुळे होणारं नुकसानही कमी होईल.
ओके, तर या ठिकाणी समाजातील सगळ्याच लोकांनी याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे की सायबरचे हे जे क्राईम किंवा फ्रॉड आपण म्हणतो तर ते त्याच्याबद्दलचं जास्तीत जास्त अवेअरनेस लोकांपर्यंत गेला पाहिजे. आपल्यासोबत विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट निलिमा मॅडम आहेत, ज्या या सगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय सिनियर आहेत. त्यांचा मोठा या क्षेत्रामध्ये अनुभव राहिलेला आहे. मॅडम, काय सांगाल, अशा पद्धतीचे प्रोग्राम महाराष्ट्रामध्ये, देशभरात होणं गरजेचं आहे का आणि या सगळ्याबद्दल काय सांगाल?
हो, नक्कीच गरजेचं आहे. याचं कारण असं आहे की हे एक प्रकारचा अवेअरनेस प्रोग्राम आहे आणि या अवेअरनेस प्रोग्राममध्ये फक्त वकील वर्ग किंवा लॉ स्टुडंटच नाही, तर सर्वसामान्य माणसामध्ये सुद्धा अवेअरनेस निर्माण झाला पाहिजे.
ओके.
विशेषतः आत्ता जे काही त्यांनी सायबर क्राईमच्या बाबतीत सांगितलं, ते फक्त गुन्ह्यांच्या बाबतीत आहे असं नाही आहे, तर बाकीच्या सुद्धा पैशाचे गैरव्यवहार कसे होतात या गोष्टीचं जेव्हा आपण ऑनलाईन बँकिंगकडे जातो त्यावेळेला त्याचे धोके लक्षात घेणं हे गरजेचं आहे.
ओके.
नाहीतर सर्वसामान्य माणसाला वाटतं की आपल्या बँकेत खूप पैसे आहेत, प्रत्यक्ष बघायला जातो तेव्हा ते रिकामं झालेलं असतं. तर ही जी परिस्थिती आहे ही परिस्थिती होऊ नये असं वाटत असेल तर असे अवेअरनेस प्रोग्राम जास्तीत जास्त व्हायला पाहिजेत.
बरोबर.
आज लातूरसारख्या ठिकाणी जयश्री मॅडमनी लीड घेऊन हा प्रोग्राम केला, तसंच प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी असे प्रोग्राम होणं गरजेचं आहे.
ॲडव्होकेट जयश्री मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, कसं वाटलं आजचा हा प्रोग्राम आणि याच्यानंतरही आणखी असे अवेअरनेस प्रोग्राम काही आहेत का माइंडमध्ये?
आमचे नवोदित अध्यक्ष आता ज्या झालेल्या आहेत लातूरच्या, ज्या महाराष्ट्राच्या अध्यक्ष म्हणून आम्ही सर्वांनी मते जयश्री पाटील यांना निवडून दिलेलं आहे, त्यांनी आयोजित केलेला हा पहिला प्रोग्राम आहे आणि मला अतिशय आनंद होतो सांगण्यासाठी, व्हेरी सक्सेसफुल प्रोग्राम, कारण यात वेगवेगळ्या विषयावरती मार्गदर्शन झालं.
बरोबर.
सायबर लॉ हा तर मेन उद्देश होताच, परंतु बार काउन्सिल मेंबर्स आले होते, सिनियर लॉयर्स आहेत, बाकीचे स्टुडंट्स आले होते, लेडीज जेंट्स लॉयर्स आले होते भरपूर संख्येने ते, आणि त्यांचं इंटरॅक्शन फार महत्त्वाचं होतं, त्यांची हजेरी महत्त्वाची होती.
ओके. ओके.
आणि लातूरसारख्या ठिकाणी सायबर लॉ ते एवढ्या मोठ्या पद्धतीने इतका सक्सेसफुल प्रोग्राम होतो, हा एक एक्झाम्पल आहे, बेस्ट एक्झाम्पल आहे.
बरोबर.
आणि मी जे बोलले ते सायबरबद्दल मी नाही बोलले, मी सर्वांना हे सांगितलं की महाराष्ट्र फेडरेशन काय आहे, कारण बऱ्याच जणांना शंका असतात, त्यांना माहीत नाही.
बरोबर.
तर आपण कशी इंटरनॅशनल फेडरेशनशी रिलेटेड आहोत आणि मी आज हे व्यक्त केलं की लातूरची, बीडची, उस्मानाबादची खेड्यातली मुलगी हिने इंटरनॅशनल कॉन्फरन्सला येऊन अमेरिकेच्या, जपानच्या, जे कोणी येतील परदेशातल्या त्या लॉयर्सशी चर्चा केली पाहिजे, इंटरॅक्शन केलं पाहिजे आणि ते होणार, आम्ही यांना घेऊन जाणार.
बरोबर.
त्यामुळे भारतातली जी संघटना होईल, त्या आपलं अधिवेशन होईल, त्यांनाही आम्ही सर्वांना घेऊन जाणार आहोत. आणि ऑल इंडियाला लातूरचं रिप्रेझेंटेशन जयश्री पाटील यांच्या सहकार्याने इतर सर्वांनी आम्हाला प्रॉमिस दिलेलं आहे की ते आम्हाला मदत करणार. तर माझी इच्छा आहे, कारण मी उस्मानाबादची आहे, हे माझं माहेर आहे, त्यामुळे माझी आत्मीयता ही वेगळ्या पद्धतीची आहे, ही माझी बालमैत्रीण आहे.
ओके. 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 बरं.
तर मला असं वाटतं की लॉयर्सचा प्रोग्रेस करण्याच्या दृष्टिकोनातून जे आम्ही अनुभवी आहोत त्यांनी प्रयत्न करायला हवेत आणि तसे आम्ही प्रयत्न नक्की घेऊ.
बरोबर.
We are very happy that Jayashree Patil has arrange a very well organise, well nice and very notable program.
Okay.
Thank you.
तर मॅडमनी सांगितलेलं आहे आपल्याला की अतिशय चांगला प्रोग्राम इथं संपन्न झाला. येणाऱ्या काळात सुद्धा अशा प्रकारचे विविध कार्यक्रम घेण्याचा मानस त्यांचा आणि त्यांच्या टीमचा सुद्धा आहे. खरं म्हणजे अशा पद्धतीचे प्रोग्राम हे समाजाला अवेअर करत असतात आणि अवेअर झालेला समाज या बऱ्याचशा गोष्टीपासून, या फसण्याच्या गोष्टीपासून त्यांना इथं सावधान होऊ शकतो आणि याच्यामध्ये अधिक पद्धतीचं, चांगल्या पद्धतीचं लोकांपर्यंत माहितीसुद्धा पोहोचू शकतो. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे विशेष अपडेट. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट पृथ्वीराज यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी लातूर.